नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण काय करायचं आहे, पहिला उकार, पहिला उकार कसा असतो त्याचा आपण आज वाचन घ्यायचं आहे. नेमकं पहिला उकार म्हणजे काय ते आपण आज बघायचं आहे. तर बघा, पहिला उकार, आपण पहिला उकार देताना असा आपल्याला पहिला द्यावा लागतो. इकडं या बाजूला आपल्याला पहिला उकार द्यावा लागतो. मग तो पहिला उकार देताना हे जे आहे ते उ आहे, उ, त्याला म्हणायचं ऱ्हस्व उ, त्याला म्हणायचं ऱ्हस्व उ. म्हणजे पहिला उकारमध्ये त्या ऊचा उच्चार होतो. पहिला उकार देताना त्या ऊचा उच्चार होतो, त्याला आपण ऱ्हस्व उ असं म्हणतो. आणि याला पण आपण ऱ्हस्व उकार, ऱ्हस्व उकार म्हणजे पहिला उकार असं आपण म्हणतो. आता इथं जी मुळाक्षरे दिलेली आहेत, या प्रत्येक मुळाक्षरामध्ये जेव्हा आपण पहिला उकार देतो त्यावेळी या ऊचा उच्चार आपल्याला करावा लागतो. ऱ्हस्व उ म्हणजे जो जो उच्चार पटकन होतो त्याला ऱ्हस्व उकार म्हणायचं. जो उच्चार करताना आपण जो शब्द वाचतो तो वाचताना ज्याचा उच्चार पटकन होतो त्याला ऱ्हस्व उकार म्हणायचं, म्हणजे पहिला उकार त्याला आपण म्हणतो. बघा, आपण इकडं मुळाक्षरांना जरा काय करूया, पहिला उकार देऊया. कला पहिला उकार कु, सृष्टीला दिसते बघा इकडचं. खला पहिला उकार खू, गला पहिला उकार गु, घला पहिला उकार घू, सला पहिला उकार चू, छला पहिला उकार छू, जला पहिला उकार जू, झला पहिला उकार झू, टला पहिला उकार टू, ठला पहिला उकार ठू, डला पहिला उकार डू, धला पहिला उकार धू, नला पहिला उकार नू, तला पहिला उकार तू, थला पहिला उकार थू, दला पहिला उकार दू, धला पहिला उकार धू, नला पहिला उकार नू, पला पहिला उकार पू, फला पहिला उकार फू, बला पहिला उकार बू, भला पहिला उकार भू, मला पहिला उकार मू, यला पहिला उकार यू, रला पहिला उकार रू, लला पहिला उकार लू, वला पहिला उकार वू, शला पहिला उकार शू, शला पहिला उकार शू, सला पहिला उकार सू, हला पहिला उकार हू, ळला पहिला उकार ळू, क्षला पहिला उकार क्षू आणि ज्ञला पहिला उकार ज्ञू. बघा, आपण जेव्हा शब्द उच्चारतो, आपण जेव्हा हे मुळाक्षर उच्चारतो, उदाहरणार्थ जू, जू म्हणतो आपण, तर त्यामध्ये त्या ऱ्हस्व ऊचा उच्चार होतो.
यालाच आपण पहिला उकार म्हणायचं आहे. तुम्ही यातलं कोणतं पण अक्षर उच्चारा, त्यामध्ये त्या ऱ्हस्व ऊचा उच्चार आपल्याला होताना दिसतो. तर आपण इकडं शब्दवाचन पण घ्यायचं आहे. बघा मुलांना, जर तुम्हाला अजून साधे शब्द हे 2 अक्षरी, 3 अक्षरी, 4 अक्षरी उकाराचे अजून वाचता येत नसतील तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशा प्रकारे तुम्ही वाचनाचा सराव करू शकता. बघा, ह्या सगळ्यांना पहिला उकार दिलेला आहे. चुना, चुडा, कुडा, गुढी, जुडी, सुरी, गुलाब, दुकान, सुषमा, सुजाता, रुमाल, मुलगी, बुधवार, गुरुवार, तुकाराम, युवराज, सुग्रण, फुलभाजी. अशा प्रकारे आपण पहिल्या उकाराची ओळख पाहिलेली आहे. जेव्हा आपण पहिल्या उकाराचे शब्द बघतो तेव्हा ज्या ज्या शब्दाला पहिला उकार आहे त्याचा उच्चार आपण पटकन करतो आणि म्हणून त्याला ऱ्हस्व उकार असं म्हटलं जातं. बघा, या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नेमका पहिला उकार द्यायचा की दुसरा उकार द्यायचा, पहिला उकार कधी कधी द्यायचा, आपलं अशुद्ध लेखन टाळावं यासाठी मी तुम्हाला तो पण व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही अजूनही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.